महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले सावित्री फुले माता भीमाई माता रमाई द्मनायक सम्राट रसू या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्धमान सभेच्या वतीनं घेण्यात येणारी जनदेवाची वंदना आज सातरगाव येथील नालंदा बुद्ध विहार या ठिकाणी संपन्न होत आहे तेव्हा या वर्णनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी त्याचप्रमाणे वार्डामध्ये सर्व गावामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका त्याचप्रमाणे सहा बालपालिका तसेच समचा सैनिक दलाचे मार्शल या सर्वांना मी जय करतो तेव्हा आज वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला सामुदायिकरित्या त्रिशरण आणि पंचशीला ग्रहण करायचं आहे तेव्हा सामान्य माणजासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण आणि पंचशीला ग्रहण करावं अर सामा you okay. oh प्रेम स्मरण आहे अन्य वस्तुती you